नमस्कार मैत्रिणींनो, खूप सारं स्वागत आहे तुमचं आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये. तर बघा, आज आत्ता भरपूर प्रमाणामध्ये बाजारात वाटाणा आलेला आहे. एकदम मस्त अशी वाटप न करता आपण ही भाजी बनवणार आहोत. अगदी बघता क्षणी तुम्ही बनवणार ही भाजी, मला नक्की गॅरंटी आहे. तर बघा, खूप छान लागते ही भाजी मैत्रिणी. तुम्ही चपातीसोबत, पुरीसोबत खाऊ शकता किंवा भाकरीसोबतही खाऊ शकता, भातासोबत खाऊ शकता. एकदम भन्नाट अशी भाजी लागते. अगदी तुम्हाला दुसऱ्या कशाचीही गरज लागणार नाही, इतकी छान ही भाजी लागते. नक्की व्हिडिओ पूर्ण बघा आणि कशी बनवली नक्की तुम्ही करून बघा, करून बघा, नक्कीच तुम्हाला आवडणार ही गॅरंटी देते मी, परत सांगते तुम्हाला. आणि बिलकुल वाटप वगैरे काहीच आपण याच्यामध्ये खोबरं वगैरे कशाचाही वापर नाही केलेला, पण इतकी भन्नाट भाजी होते ना मैत्रिणींनो. तर चला आपण सुरुवात करूया भाजीला. तर आपल्याला वाटपासाठी काय काय घ्यायचं आहे, म्हणजे आपण खोबरं वगैरे मी काय बोलली वाटप म्हणजे आपण खोबरं किंवा दुसऱ्या कशाचा शेंगदाणे वगैरे कसलाही वापर नाही केलेला. तर इथे मी दोन मोठे टोमॅटो घेतलेले आहे, कोथिंबीर घेतलेली आहे, अद्रक घेतलेलं आहे, लसूण घेतलेलं आहे. तर हे आपल्याला मिक्सरला फिरून घ्यायचं आहे. तर तुम्हाला किती भाजी बनवायची त्या हिशोबाने तुम्ही टोमॅटो घ्या. तर मला इथे तीन माणसांसाठी बनवायची होती म्हणून मी दोनच टोमॅटो घेतले, मोठे घेतलेत, दोन टोमॅटो टाकून घेतलेले आहेत मी. त्यानंतर आपल्याला अद्रक लसूण टाकायचं आहे, कोथिंबीर टाकून घेतलेली आहे आणि मिक्सरला आपल्याला फिरून घ्यायचं आहे, पाणी वगैरे नाही टाकायचं, कारण कोथिंबीर टोमॅटो आहे त्याच्यामुळे आपल्या मसाल्याला म्हणजे आपण जो वाटप करू त्याला पाणी सुटेल, तर पाणी वगैरे टाकायचं नाही, असंच वाटून घ्यायचं आहे. तर नक्की करून बघा मैत्रिणी, झटपट होणारी आहे आणि तेवढीच टेस्टी पण आहे. तर आपण वाटून घेतलेलं आहे मिक्सरला. इथे कढई ठेवलेली आहे मैत्रिणींनो आणि इथे आपल्याला बटाटे घ्यायचे आहे. तुम्हाला किती बनवायचे त्या हिशोबाने तुम्ही बटाटे पण घ्या. तर इथे मी तीन मोठे बटाटे घेतलेत. बटाट्यांची आपल्याला साल काढून घ्यायची आहे. मस्त अशा फोडी करायच्या तुमच्या याच्यावरती, तुम्हाला किती छोट्या मोठ्या कशा फोडी बनवायच्या तर तर मी मीडियम फोडी बनवलेल्या आहेत आणि साल काढून घेतलेले आहे. स्वच्छ दोन ते ती पा तीन पाण्याने बटाटे धुवून घेतलेले आहेत. तर इथे तेल आपलं गरम झालेलं आहे मैत्रिणी. त्यानंतर मी ते बटाट्याच्या बघा फोडी टाकून घेतलेल्या आहेत. तर आपल्याला बटाटे आपल्याला तेलामध्ये व्यवस्थित परतून घ्यायचे आहे. याने काय होतं, आपल्या जी भाजी बनवतो ना त्याला मस्त अशी टेस्ट येते, खूप छान टेस्ट येते मैत्रिणींनो. अशा काही भाज्या आहेत त्या तेलामध्ये आपण तळून घेतल्या ना तर खूप असं तेल नाही टाकायचं. बघा मी थोडंच तेलामध्ये परतून घेत आहेत बटाटे. आणि बटाटे बटाटे आपण तेलामध्ये कोणत्याही भाजीमध्ये साबुदाणा खिचडी असेल किंवा कोणतीही भाजी असेल त्याच्यामध्ये बटाटे आपण असे तळून टाकले ना फ्लावर वगैरे तर खूप छान भाजीची टेस्ट वाढते मैत्रिणींनो. तर इथे बटाटे मी परतून घेत आहे. आपला टोमॅटो वगैरे पण मिक्सरला फिरून घेतलेले आहे. आणि मैत्रिणींनो परत एकदा सांगते, नक्की ही रेसिपी तुम्ही एकदा ट्राय करून बघा, तर तुम्ही बोलाल खरंच खूप छान. भरपूर अशा कॉमेंट्स पण येतील या भाजीला, तर खूप छान लागते ही. मी काल बनवली, इतकी छान झालेली ना, एकदम भन्नाट टेस्ट झालेली. तर म्हटलं चला आपल्या मैत्रिणीबरोबर हा व्हिडिओ नक्की शेअर करावा, कारण कसं आता भरपूर प्रमाणात बाजारात वाटाणा पण आलेला आहे. तर बटाटे बघा आपले परतून खूप असे ब्लॅक वगैरे नाही करायचे, थोडेसे परतून घ्यायचे आहेत. तर इथे मी परतून घेतले आहेत. आता काढून घे आपल्याला काढून घ्यायचे एका प्लेटमध्ये. बिल पूर्ण तेल आपल्याला निचरून घ्यायचं आहे आणि ह्याच तेलाचा आपल्याला भाजीसाठी म्हणजे आपण जी आता बनवणार आहोत त्याच्यासाठी वापर करायचा आहे. तर आता तेल आपलं गरम झालेलंच आहे, बटाटे आपले तळून झालेले आहेत. आता इथे मी दोन मीडियम कांदे घेतलेले आहेत मैत्रिणींनो. बारीक चिरून घ्यायचा कांदा, एकदम बारीक चिरून घ्यायचा आहे कांदा. तर इथे दोन मोठे कांदे घेतलेले आहेत मी, ते बारीक चिरून घेतलेले टाकले तेलामध्ये. व्यवस्थित कांदा परतून घ्यायचा आहे. आणि याच्यामध्ये तुम्ही दालचिनी आणि तेजपत्ता, मी दालचिनी नाही टाकली, फक्त तेजपत्ता टाकणार आहे मी. दालचिनी टाकायची, एक तुकडा टाकायचा दालचिनी, मस्त अशी टेस्ट येते, मै एकदम वेगळी लागते टेस्ट. तर इथे मी तेजपत्त्याची दोन पानं टाकून घेतलेली आहे. तेजपत्ता आणि दालचिनीने ना वेगळीच टेस्ट लागते मैत्रिणींनो. कोणत्या पण अशा भाजी आपण बनवलं ना त्याच्यामध्ये थोडा तरी दालचिनीचा तुम्ही वापर करायचा किंवा वाटपामध्ये पण वेगळी टेस्ट लागते, छान लागते एकदम. तर इथे आपलं मीठ टाकून झालेले, कांदा आपला परततो आहे. तर इथे कांदा आपला परतून झालेला आहे. आणि जे वाटप आपण वाटलेलं होतं याच्यामध्ये तुम्ही हिरव्या मिरचीचा पण वापर करू शकता. म्हणजे मी हिरवी मिरची नाही टाकली, हिरव्या मिरचीचा नाही करत आहे मी, लाल मसाल्यामध्ये बनवते. किंवा तुम्ही लाल मिरची पावडर आणि अर्धी हिरवी मिरचीचा पण वापर करू शकता. तर आपला इथे कांदा परतून झालेला आहे. त्यानंतर जे वाटलेलं वाटण होतं आपण टोमॅटो, कोथिंबीर, लसूण, अद्रकचं वाटप होतं ते वाटलेलं होतं ते मी टाकून घेतलेलं आहे. मैत्रिणी याला बिलकुलही आपल्याला खोबरं वगैरे कसल्याही कसलीच गरज लागत नाही. तुम्ही एकदम पाच ते सहा माणसं आरामशीर ही भाजी खाऊ शकतात. तर बघा आता जे वाटलेलं वाटण होतं ते मी याच्यामध्ये टाकून घेत आहे. आपल्याला मस्त असं तेल सुटेपर्यंत परतून घ्यायचं आहे. खूप मस्त लागते मैत्रिणी ही रेसिपी. नक्की तुम्ही एकदा परत एकदा मी सांगते, एकदा जर ही तुम्ही बनवली ना अगदी वाटाणा संपेपर्यंत ही रेसिपी तुम्ही दररोज बनवणार बघा. तर आपल्या बघा मसाल्याला मस्त असा कलर पण आलेला आहे आणि खूप टेस्ट लागते. तर मसाल्याला आपल्याला तेल सुटेपर्यंत परतून घ्यायचं आहे आणि याच्यामध्ये आपला जो घरगुती मसाला आहे त्याचा वापर केलेला आहे मैत्रिणी मी. आता त्या मसाल्यामध्ये आमच्या सगळं आहे, धना जिरा पावडर, सगळं गरम मसाले वगैरे सगळे आहे याच्यामध्ये, म्हणून मी एक्स्ट्रा धना जिरा पावडरचा वापर नाही करत. आता आमचा जो घरगुती मसाला आहे तुम्हाला किती तिखट हवं त्याप्रमाणे तुम्ही टाकून घ्यायचा आहे. तर इथे मी दोन चमचे मसाला टाकून घेतलेला आहे. त्यानंतर हळद टाकलेली आहे. तर बघा मसाल्याला असं वाटतं किती छान मस्त असा कलर पण आलेला आहे, सुगंध पण तेवढा पूर्ण घरामध्ये एकदम सुगंध दरवळलेला आहे भाजीचा. तर बघा मस्त असा कलर आलेला आहे. तर आपला मसाला परतून झालेला आहे आणि एक साईडला मी वाटाणा पण घेतलेला आहे आणि थोडा वाटाणा आहे ना मैत्रिणी आपल्याला मिक्सरला फिरून घ्यायचा आहे. खूप छान लागते, म्हणजे वेगळी टेस्ट लागते आणि थिकनेसपणा पण येतो आपल्या ग्रेव्हीला. तर बघा करून बघा तुम्ही. थोडा वाटाणा आपल्याला म्हणजे कच्चाच घ्यायचा आहे आपल्याला वाटाणा, तो थोडा जाडसर, खूप बारीक पाणी वगैरे टाकून नाही वाटायचा.
थोडासा जाडसरच ठेवायचा आहे. तर इथे वाटाणा मी टाकून घेतलेला आहे. त्यानंतर जे आपण बटाटे तळले होते तेलामध्ये ते पण त्याच्यामध्ये टाकून घेतलेले आहे ना. एक ते दोन मिनटासाठी मसाल्यांमध्ये आपल्याला वाटाणा आणि बटाटा व्यवस्थित परतून घ्यायचा आहे. तर इथे बघा किती मस्त असा भन्नाट कलर आलेला आहे मैत्रिणी. अशी सुकी जरी बनवली ना, कारण कसं आपण बटाटे तर तळून घेतलेले त्याच्यामुळे ते पूर्ण शिजलेले आहेत. आपण अशी सुकी भाजी जरी बनवली ना टिफिनसाठी तर एकदम भारी लागेल. तर इथे बघा मी वाटाणा कसा मिक्सरला जरासा जाडसर फिरून घेतलेला आहे. आता तो टाकून घेतला मी वाटाणा. आणि तुम्हाला किती ग्रेव्ही घट्ट पाहिजे, पातळ पाहिजे त्याप्रमाणे तुम्ही याच्यामध्ये पाणी टाकू शकता मैत्रिणी. पण ही कशी थोडीशी घट्ट छान लागते खायला चपातीसोबत आणि पुरीसोबत ना मैत्रिणी एकदम भारी लागेल ही रेसिपी. नक्की करून बघा तुम्ही पुरीसोबत पण. तर जो वाटलेला वाटाणा होता तो मी टाकून घेतलेला आहे. एक मिनटासाठी आता परतून घेत आहे आणि नंतर आपल्याला पाणी टाकून खूप उकळवायची किंवा खूप शिजवायची गरज नाही. अगदी दोन मिनटामध्ये आपली भाजी रेडी होते मैत्रिणी. ह्या रेसिपीला म्हणजे आपण जी बनवली भाजी बिलकुल वेळ लागत नाही आणि टेस्ट मैत्रिणी एकदम भन्नाट लागते. नक्की करून बघा तुम्ही. तर बघा कलर पण कसला अप्रतिम आलेला आहे आणि म्हणजे आपल्याला असं वाटतं की याला वाटप टाकलेलं आहे, पण आपण कसलाही वाट वाटपाचा काही खोबरं शेंगदाणे कसलाही वापर नाही केलेला. मस्त अशी रेसिपी तयार होते. तर बघा दोन मिनटासाठीच फक्त शिजून घ्यायची आहे, कारण आपण कसं वाटाणा हा लगेच शिजला जातो, बाकीचा आपण सगळं व्यवस्थित तेलामध्ये परतून घेतलेलं आहे. बटाटे पण तेलात परतून घेतलेले आहे. तर आपल्याला दोन दोन मिनटासाठी फक्त शिजून घ्यायचं. आपण जे मसाले, बटाटे, वाटाणा सगळं मिक्स होण्यासाठी फक्त शिजून घ्यायचे. मैत्रिणी कशी वाटली ही रेसिपी नक्की मला एक कॉमेंट करून सांगा आणि तुम्ही पण करून बघा. तुमची रेसिपी कशी झाली, म्हणजे कशी टेस्ट झाली नक्की मला ते पण कळवा. व्हिडिओला असाच सपोर्ट करत जा, मला असाच सपोर्ट करा. कोण नवीन मैत्रिणी चॅनलवर असतील त्यांनी नक्की माझ्या चॅनलला सबस्क्राईब पण करा आणि खूप छान प्रतिसाद देत आहेत. बाय मैत्रिणींनो.